तर मित्रांनो, आपण फायनली सेकंड व्ह्यू पॉईंटला पोहोचलेलो आहोत. बॅक साईडला तुम्ही बघू शकता, या साईडला केपी वॉटरफॉल्स आहे आणि आपल्याला एक चांगला मजबूत ड्रोन शॉट आलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो.
भारी माझ्या कोकणचो बाई भारी, ते भारी गणपतीची स्वारी अन आला गणेश मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो भारी, ते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मान हाका गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, काली न येवा कशी न येवा नाही तर सुसाट हाकीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी.
मित्रांनो, आमची जलपरी बघा. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आगरी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आता मान्सून चालू झाला आहे, त्याच्यामुळे सगळी लोक ट्रेकिंग वॉटरफॉलला जातात. तर आज मी तुम्हाला एक सगळ्यात भारी खोपोलीमधला केपी वॉटरफॉल दाखवणार आहे. तर तुम्हाला नक्कीच या ब्लॉगमध्ये एकदम मजा येणार आहे, कारण केपी वॉटरफॉलला रेस्ट्रिक्टेड एरिया आहे, तिकडे जाणं अलाउड नाही आणि पोलीस वगैरे पण असतात. तर चला बघूया आपण, तुम्हाला नक्की मी चांगला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न करतो, ड्रोन शॉट्स पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल आणि असे नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की अजून कुठला वॉटरफॉल तुम्हाला एक्सप्लोअर करायला पाहिजे, म्हणजे मी एक्सप्लोअर करेल. चला व्लॉगकडे वळूया. तर मित्रांनो, खोपोलीमध्ये आल्यावरती तुम्ही या दत्त मंदिराच्या इथे लोकेशन तुम्हाला भेटेल. दत्त मंदिराच्या इथे या, इकडे तुम्ही गाडी लावू शकता या एरियामध्ये. आणि इथून लेफ्ट मारून सरळ हा बघा, हा वडाचा झाड आहे. गणेश आणि मी आलेलो आहे, गणोवी the boy. तर इकडून गणेश सरळ ना आता, तरी एक अंदाजे किती वेळ लागेल ट्रेकला?
आपल्यासाठी अर्धा तास पकडू शकतो.
आणि नॉर्मल माणसांसाठी एक तास.
एक तास.
तर चला मित्रांनो, ट्रेकला आम्ही सुरुवात करतो आता.
मित्रांसोबत येत असाल तर दीड तास.
मित्रांसोबत येत असेल तर दीड तास, आणि त्याच्यात पण जर आर्यन असेल, मग आर्यन जर आला ना, मग आर्यनला समजा सहाचा टायमिंग सांगितलं, मग आर्यन दहा वाजता येईल सकाळी, मग त्याला चार तास एक्स्ट्रा पकडून चालायला लागतं, असा विषय. तर चला आता मस्त आम्ही नाश्ता केलाय, वडापाव वगैरे खाल्लेत आणि आता निघतो. आणि तुम्ही मागे व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय, फुल व्ह्यू. स्टार्टिंग पासूनच व्ह्यू आहे रे. ढग बी कसले आलेत बघ, बादशाह एकदम एक नंबर. ही बघा क्लाउड बेड.
हा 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 काय व्ह्यू आहे, अशक्य सुंदर सह्याद्री. आणि हे बघा पाण्याचा फ्लो बघा. लास्ट टाइम आपण आपण लास्ट टाइम पण आलो गणेश आणि मी, पण तेव्हा काय सीन झाला, तेव्हा आम्हाला जाताच आला नाही, कारण अलाउड नव्हता, रेस्ट्रिक्टेड होता, भरपूर पोलीस वगैरे होते. आम्ही रिटर्न गेलो. अशाच हे जो फ्लो आहे ना पाण्याचा फ्लो, तिथे आम्ही शूट केला. आता इकडून हे बघा, हे म्हणजे ना किती भारी.
हे बघा बाटल्या बघा, या असे रिकामे.
आता तुम्ही बघाल एवढा भारी लोकेशन आहे. आणि हे बघा बाटल्या, दारूच्या बाटल्या, पूर्ण व्ह्यूची वाट लावतात. इकडे दारू वगैरे पिवायला पण येतात लोक. हे बघा काय बोलणार, जिथे माणसं जातात तिथे कचरा आणि वाट तर ते लावणार ती माणसाची नियतच आहे, त्याच्यामुळे काय आपण करू शकत नाही. हे बघा तर इकडून मस्तपैकी टॉइंग, हे बघा कचरा आहे पूर्ण, काय बोलणार. आणि मित्रांनो बऱ्यापैकी पॅच कव्हर करून आपण आलो पहिल्या पॉईंटला. इथून बघा पायऱ्या कोरलेल्या आहेत, इथून असं या साईडनं वरती जायचं आहे. चल गणेश, let's go. मित्रांनो पहिला पॅच कव्हर केला की तुम्ही मागच्या साईडला बघू शकता, एकदम मस्त पूर्ण सिटीचा व्ह्यू येतोय. आणि इथून मला वाटतं एक पंधरा ते वीस मिनिटं लागतील आपल्याला मेन केपी फॉलला पोचायला. तर मित्रांनो आपण फायनली सेकंड व्ह्यू पॉईंटला पोहोचलेलो आहोत. बॅक साईडला तुम्ही बघू शकता, या साईडला केपी वॉटरफॉल्स आहे आणि आपल्याला एक चांगला मजबूत ड्रोन शॉट आलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवतो.
कोकणचो रूपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी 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 भारी. कोकणचो रूपा भारी माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, ते भारी गणपतीची स्वारी अन आला गणेश मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी माझ्या कोकण गावांचो रुपा भारी, ते भारी गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी, दमादमान हाका गाडी माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी.
आणि मित्रांनो व्ह्यू बघा कसला भारी दिसतोय आपल्याला. तर हा एवढा पार्ट ट्रेक करून आपल्याला इथे पोहोचायचा आहे मेन पॉईंटला. पाऊस पण आलाय भरपूर, क्लाउडी वेदर पण हे बघा. आणि ऑलरेडी दोन ट्रेन गेलेले आहेत. तर चला ज- पाऊस जास्त वाढलाय, फटाफट आता इकडून ट्रेक करून आपल्याला वरती जायचं. आणि मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत आपल्या मेन पॉईंटला, केपी वॉटरफॉल्स. हे बघा आता जस्ट ट्रेन एक गेली, परत एकदा आली की दाखवतो तुम्हाला. हा बघा वॉटरफॉल बघा, आणि एकदम कमी क्राऊड आहे. आणि मित्रांनो एवढा भारी व्ह्यू आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता K P waterfall, the mighty K P waterfall. आणि हा जो बॅक साईडला तुम्हाला दिसतोय हा टनल आहे. इकडून ट्रेन येतात, ते एक पंधरा पंधरा वीस वीस मिनिटावरती येतात. तर ते पण आता नेक्स्ट ट्रेन आली तर मी तुम्हाला दाखवतो. एकदम भारी, एकदम सिनिक रूट आहे हा आणि खूप भारी वाटतंय. पण इकडे तुम्ही बघू शकता ह्या ज्या भिंती आहेत ना, इकडून पण थोडा थोडा जायला रस्ता आहे. पण इकडे बघा लोकांनी ना हे असे नावं वगैरे काढून ठेवली, जिथं जातील तिथं घाण करतात लोक, काय बोलणार. बाकी व्ह्यू एकदम बादशाह आहे. आता आम्ही पण थोडं इकडे कंटेंट शूट करतो, कंटेंट क्रिएट करतो आणि ते सगळे तुम्हाला रील्स तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती बघायला भेटतील. इंस्टाग्राम जर तुम्हाला नसेल माहिती तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, नक्की जाऊन तिकडे चेकआउट करा आणि कंटेंट आवडला तर नक्की फॉलो करा. मित्रांनो हे बघा, जोश पाहिजे तर असा जंगी जोडी गणेश आणि मी. काय गणेश,
कुठनं आलोय?
आम्ही इथनं आलोय. बघा हा जो मेन रूट आहे ना इथून भाई डेंजर रूट आहे, पण चालत भरपूर यायला लागतो. व्ह्यू बघा इथून, इथून डायरेक्ट कचकाराकर खूप खाली बघा, बादशाह एकदम सिटीचा व्ह्यू आहे. आणि ते तिकडे तुम्हाला त्या साईडला दोन पोरं दिसत आहेत, ते त्या साईडनं म्हणजे तिकडच्या साईडनं आलेले आहेत.
आर्यन तिकडे अजून तिकडे आहे.
तिकडे आर्यन कुठे आहे अजून? आर्यन अजून तिकडे आहे, घरी आहे अजून तो, तो का आला नाही, तो संपला इकडेच. पण मित्रांनो भारी वाटतं एकदम, पाण्याचा फ्लो बऱ्यापैकी.
प्रेम नाही उठला तिथं संपलाय.
काय काय प्रेम नाही उठला, कारण प्लॅन ठरलेला, प्रेम बोलला सकाळी पाच वाजता उठतो, पण प्रेम गणेश साडेसहाला घरून निघाला, तरी पण काय प्रेमचा कॉल आला नाही.
प्रेम नाही उठला तिथं संपलाय.
प्रेमने पण चान्स मिस केलाय. तर हे बघा वॉटरफॉल बघा, आणि इकडे हे बघा पोरं नाचतायत, ग्रुप आहे.
कशाला
गणेश काय बोलत आहे तुला ह्याच्यावरती?
आमचा ग्रुप येऊ नाही शकला.
आमचा ग्रुप येऊ नाही शकला,
तुम्ही किती भारी आहे. वॉटरफॉल, ब्रिज, इथनं ट्रेन जाणार आहे, पाठी गुफा आहे आणि सिटी व्ह्यू बघू शकता तुम्ही. ढगच ढग सगळी.
ढगच ढग. आणि हे बघा हे पोरं नाचत होती मस्तपैकी वन साईड, ते बघा नाचतायत अजून पण. आमचे पण मित्र येऊ शकत होते, पण काही कारणास्तव सगळ्यांनी प्लॅन फ्लॉप केलेला आहे प्लॅन, कारण एक एक जणांनी कारण सांगितले तिथं नको तिथं नको तिथं नको. पण फायनली गणेश आणि मी, गणेश आपण जिंकलेलो आहोत. Let's go, जिंकलेलो आहोत आम्ही फायनली आणि आम्ही आलेलो आहोत. ते नाचतात बघ कसलं भारी, हे बघ या दिसता ना करा दिसता ना करा दिसता ना करा दिग्दा ना करा दिग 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 दिग्दा ना करा गतका ना करा गोपका ना करा घेत गेले गेले घेत गेले गेले गामगाला केला गपकाला केला गुपकाला केला घिस.
चला आता तुम्हाला दाखवतो.
बोल गणेश काय बोलतो?
तुम्हाला बघायचे ड्रोन शॉट तर बघू शकता.
आली गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. मान हाका गाडी माझ्या कोकण रस्तो नागमोडी. काळी न येवा कशी न येवा नाही तर सुसाट लागेल गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या कोकणा वाटे तुम्ही वळवा गाडी. ना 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 ना.
एवढा भारी व्ह्यू आहे बघा वरती. ही कुठली फोटोग्राफी चालू आहे, ही कुठली म्हणजे एकटा भाई मला वाटतं युनिक व्ह्यू. अच्छा ही बघा
स्टिंग वाले क्या?
string string energy <laughs> one side.
String energy.
मित्रांनो कसला भारी वॉटरफॉल आहे बघा, एकदम एकदम भारी वाटते. इकडून पाणी उडतंय, एक नंबर, म्हणजे एकदम थंड गार वाटते. हे बघा भारी, एकदम भारी वॉटरफॉल. मित्रांनो हा व्ह्यू बघा कसला भारी आहे, अशक्य सुंदर सह्याद्री. हे बघा हा ट्रेनचा ब्रिज आहे, इकडून खाली डायरेक्ट काच. तर मित्रांनो मस्त आपण ड्रोन शॉट वगैरे कॅप्चर करून झालेले आहेत आणि ते ऑलमोस्ट तुम्हाला ड्रोन शॉट आपल्या रील मध्ये भेटतील आणि रील आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती येईल. तर नक्की आपल्या इंस्टाग्राम हँडल नक्की चेकआउट करा.
हे निशांत कॅमेरा बघ कसा वापरतोय. निशांत कॅमेरा कसा वापरतोय बघ.
हा हे बघा कॅमेरा बघा, काय आहे काय आहे, चप्पल ठेवायची, चप्पल ठेवायची पिशवी, हे चप्पल ठेवायची पिशवी.
आपला शू बॅग
बघा कॅमेरा. गणेश के आगे कोई बोल सकता है क्या? ए गणेश भाई. हे बघा ड्रोन पण मस्तपैकी शॉर्ट्स आणलेत.
ते जरा पाणी गेलं तर काय याच्यात?
आणि गेला.
नाही रे बाबा, घरातले बघतात काय.
<laughs> तर मित्रांनो आता मस्तपैकी आपण इकडे मॅगी बनवणार आहोत. तर पटापट आपण स्टोव वगैरे सेटअप करून घेऊ आणि मॅगी बनवायला घेऊ. मित्रांनो आता आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे, आता आपण मॅगी बनवणार आहोत मस्तपैकी. बघा पाणी चांगलं तापलेलं आहे.
ट्रेन आली की फोटो काढतो.
काय
ट्रेन आली की
train shoot Ganesh collab with I R C T C or what? Next collab with I R C T C R T C.
I R C लावलं.
मस्तपैकी आपण मॅगी बनवायला केलेली आहे. पाणी चांगला उकळलंय, दोन मॅगी ऍड केल्यात. तर पटापट घेतो. गणेश भूक लागली की नाही? भूक तर लगाली लगी है.
थोडीफार भूक लागलेली आम्हाला.
मी तर चार वडापाव खाले, गणेशने एक का दोनच वडापाव खालेले आहेत.
काजूची बर्फी नारळवडी, फुललेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी, त्यांची सुलेन अंडा करी, सुंदर घराला देखणी वाडी.
मित्रांनो आता नाश्ता वगैरे करून आपण निघालेलो. आता थोडेसे अजून आता खाली उतरू, आम्ही ड्रोन शॉट्स घेऊ आणि इकडून निघूया आता फटाफट. कारण फुल म्हणजे आम्ही दुपारचे आता बारा वाजलेत, सकाळी दहा वाजता आम्ही ते वरती टच झालो होतो. म्हणजे ऑलमोस्ट दोन तास आम्ही फुल धम्माल मजा मस्ती केली इकडे, मॅगी वगैरे पण खाल्ली. आता ट्रेन पण भरपूर गेल्या आम्ही होतो तिथपर्यंत. पाऊस पण यायला लागला थोडा थोडा आणि मागे व्ह्यू पण बघा कसला भारी दिसतोय. तर आम्ही निघतो इथून. हे बघा बाबा बाबा, रिस्की पॅच हे तर ओके ओके आहे, पण जो खालचा पॅच आहे तो लय डेंजर आहे. आणि तो व्ह्यू पण बघा कसला भारी आलेला आहे एकदम. मित्रांनो, गणेश झोपलेला आहे, एक झोप झालेली आहे गणेशची. Let's go. लोलान केलंय, लोलान साप. गणेश तिथं बस जा ना, त्याच्यात बस जा त्या वॉटरफॉल मध्ये. Model model Ganesh model. प्राण जाय पर पल्स न जाय.
टावेलच ते झाला.
टावेल भिजला, टावेल सोबत झोपला पाण्यात. कारण आमची जलपरी बघा, गणेश गणोवी. व्ह्यू बघा कसलाच भारी आहे.
आंबा फोडी काजूची बर्फी नारळवडी, फुलेली मांदेली पापलेट चिंबोरी, आजीच्या हाताला चव भारी. नंतर सुरेल अंडा खारी, सुंदर घर देखणी वारी, मौजीन राहूया बेडीत पोहूया समुद्राची दारी.
तर मित्रांनो, मागच्या वॉटरफॉल मध्ये मस्तपैकी आंघोळ करून घेतलेलं आहे. आंघोळ म्हणजे एकदम अर्धा तास आम्ही त्या पाण्यामध्ये एकदम पोहत होतो. पण काय माहिती काय ना, आम्हाला थोडा चावायला लागला तर हातावर वगैरे ना ते थोडे पाखरं होते, लीच तर नव्हते पण काहीतरी होतं, ते आता दाखवायला पण नाही, एखाद नाही तर असतो एखाद दुसरा. ते होते, ते चावला गणेशला थोडासा, म्हणून आम्ही लगेच इकडून निघालो, कारण परत काय गडबड नको. एक तर एवढा चांगला झालाय ट्रेक. आता निघतो आम्ही ऑलमोस्ट आता दोन दीड दोन पावणे दोन झाले काहीतरी. आता आम्ही निघतो, एक अर्धा तास लागेल खाली पोचायला. खाली पोचतोच आणि बघू आता काय जेवायला भेटेल की काय, कारण भूक तर लागले. मॅगी खाले तशी थोडी थोडी, गणेशनी थोडीशीच खाले, मी पक्की खाले. तर आता बघू खाली उतरतो, नाश्त्याला किंवा नाश्त्याला नाही जेवणालाच बघतो काहीतरी, आणि मग घरचा रस्ता धरतो. चला आता इकडून उतरूया. तर मित्रांनो, आपला पूर्ण ट्रेक झालेला आहे कंप्लीट आणि फुल धमाल मजा मस्ती आम्हाला आलेली आहे. ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पण बघायला भेटले असेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आणि कमेंट करून सांगा की नेक्स्ट कुठल्या स्पॉटवर जाऊ किंवा हिडन लोकेशन तुम्हाला काय काय पाहिजे, तसं कमेंट करून सांगा, आपण नक्की तिकडे जायचा प्रयत्न करू. चला व्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.
कोकणची भवानी कराल वारी, गळ्यात जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायला जमली नाती मोठी दारी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा माझ्या.